प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आगामी काळात होणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका राष्ट्रवादी पक्ष स्वबळावर लढवणार असल्याचे सूतोवाच जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार यांनी येवल्यातील संपर्क कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत केले. नागपूर येथे झालेल्या अधिवेशनात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे बिगुल वाजणार असल्याचे जाहीर केल्याने सर्वच राजकीय पक्षांनी मतदारसंघात चाचपणीला सुरुवात केली. या पार्श्वभूमीवर येवल्यात आज भुजबळ संपर्क कार्यालयात चाचपणी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातून इच्छुक उमेदवार तसेच राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज loktantra 18साठी अयुब शाह, येवला.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार नाही होणार, होणार नाही होणार, सुप्रीम कोर्टाचा निकाल आला की 31 जानेवारीपर्यंत त्या व्हाव्यात. त्या अनुषंगाने साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका व्हाव्यात असा अंदाज आहे. नंतर नगरपालिका होतील डिसेंबरच्या एंडला आणि जानेवारीच्या एंडपर्यंत महापालिकेच्या निवडणुका होतील असा साधारणतः अंदाज आहे. आणि या परिस्थितीमध्ये राज्यातलं स्थानिक स्वराज्य संस्थेचं बिगुलच त्या चिंतन शिबिरामध्ये नागपूरमध्ये नेते मंडळींनी वाजवलेलं आहे. आणि मग आम्हालाही सांगितलं की आपण जाऊन ज्याच्या त्याच्या जिल्ह्यामध्ये करावं. आदरणीय भुजबळ साहेब तिथं होते, बाकी मंडळी होती. मग त्यांनी सांगितलं की आपणही नाशिक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने सुरू करावं. आणि मग आम्ही निर्णय असा घेतला की याची सुरुवातच येवल्यापासून करावी, म्हणून आज पहिली सुरुवात ही येवल्याची मिटिंग घेतली. आता येवल्याची म्हणजे येवला ग्रामीणची आपण आता फक्त मिटिंग घेतली, कारण शेवटी जास्त विस्तृत एरिया होऊन जातो, पावसाचं वातावरण सुरू आहे, नगरपालिकेचे विषय वेगळे असतात, म्हणून पुढच्या मंगळवारी वगैरे नगरपालिकेची मिटिंग घेऊ, त्याच्यानंतर मग त्या तीन गटांची एक वेगळी मिटिंग घेऊ आणि मध्ये मध्ये एक एक तालुके आपले चालू राहतील, अशा पद्धतीचं एक नियोजन आहे. साधारणतः जिल्ह्यामध्ये उत्साह एवढा चांगला आहे की तटकरे साहेब वगैरे घेऊन गेले त्या दिवशी भुजबळ साहेब, त्यांनी सांगितलं महायुती होणार असेल तुम्ही आदेश दिला तर आम्ही पाळणार आहोत, पण जर महायुती होणार नसेल तर आज राष्ट्रवादी काँग्रेसची आपली ताकद नाशिक जिल्ह्यामध्ये एवढी आहे की 100% आपण एकटे जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादीचा झेंडा लावून देऊ. मागच्या वेळेस आदरणीय भुजबळ साहेब अडचणीत होते, कोर्टातनं आपण त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्यायचो, तरीसुद्धा आपण झेडपीवर आपला झेंडा त्यावेळेस लावला होता. आता तर भुजबळ साहेब आहेत, अजितदादा आहेत, सत्ता आहे, तेव्हा सत्ता नव्हती, सगळ्या गोष्टी आहे ना, सगळंच आहे. चार मंत्री असण्यापेक्षा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, लक्षात घ्या. आणि तो उत्साह एवढा आहे की अनेक वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत. आज नाही म्हटलं तरी 8 आमदार आपले आहेत. आज जिल्ह्यामधली निम्मी म्हणजे मोठा भाऊ महायुतीमध्ये सुद्धा, आज राज्यात काही असेल, देशात काही असेल, तरी आज नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी म्हणून मोठा भाऊ या जिल्ह्यामध्ये आहोत.
तीन मंत्री राष्ट्रवादी.
या परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा उत्साह आहे. यावेळेस कार्यकर्ते चांगल्या प्रकारचं काम करतायत, फिरतायत. मधल्या काळामध्ये अनेक कार्यक्रम झाले, आंदोलनं झाली, सगळीकडे चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हा कार्यकर्त्यांनी दिला आहे. म्हणून राज्य पातळीवर जरी गेले तर ते म्हणतात की राज्यात नाशिक जिल्ह्याचं काम सगळ्यात चांगलं, पक्षाचं काम चांगलं आहे, अशा प्रकारची पाठीवर शाबासकीची थाप आपल्याला मिळते. आम्ही मंडळी भरपूर परिश्रम घेत असतो, फिरत असतो, आपल्या तालुक्यातले लोक कामं करतात, नेते सगळे कामं करून राहिले आहेत. या पार्श्वभूमीवर नक्की आत्ता येणाऱ्या निवडणुकांमध्ये स्वतंत्र लढावं लागलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा आम्ही जिल्हा परिषदेवर लावू.